झोपडीत चाललेल्या त्या अघोरी चर्चेत भंग पडला तो बाहेरील कलशाच्या आवाजाने. आवाज खिडकीजवळून आला होता. सर्वांनी तिकडे पाहिले. एक लहान मुलगा तेथे उभा राहून सर्व ऐकत होता. तो बबन्या होता. आपण पाहिले गेलोय हे कळताच बबन्या तेथून पळत सुटला. ते जोडपे लगबगीने उठून जखूबाबाच्या झोपडीतून निघून गेले. बबन्या घरी घाबरून बसला होता. बबन्याचा बाप त्याच्या समोर बसला होता. अरे बबन्या, हे समद आपल्या भल्यासाठीच करतोय मी आणि तुझी आई. म्हणजे बा, गावातलं दोन खून तू आणि आईनं केल्यात? बबन्या म्हणाला. अरे खून नाही, खून नग म्हणू, बळी हाय त्यो, त्याग असतोय त्यो, एक निविद असतोय त्यो देवासाठी केलेला. तू अजून लहान आहेस, पर तुला सांगून ठेवतो, गपगुमान राहा. कुणाला बी यातलं कळता कामा नाही, समजलं? अरे हे काम केल्यावर लई भरभराट होईल आपली. तुला रोज नवी कापडं घालायला मिळतील, खायला चांगलं चुंगलं मिळेल, काय नाही ते सारं सारं मिळेल. आणि बबन्याचा बाप बिकट हसत बोलत होता. आणि तुझ्या मनातली पोरगी बी तुला मिळेल हा. बबन्या थोडा सावरला होता. बापाने दाखवलेल्या अमिषांना तो बळी पडला. याबद्दल त्याने कोणाकडे चर्चा केली नाही. काही दिवस निघून गेले. बबन्याच्या घरी आता तिसऱ्या बळीबद्दल चर्चा सुरू झाली होती. बबन्याला सर्व प्रकार माहीत पडल्यापासून त्याच्या समोरच सर्व चर्चा होत असे. ठरल्याप्रमाणे तिसऱ्या बळीची सर्व तयारी झाली होती. यावेळेस पाळी होती हनुमंतची. हनुमंत गावातलाच तिशीतला तरुण होता. त्याला तालुक्याचे काम मिळाले होते. लगबगीने तो घरातून निघाला. इकडे बबन्याच्या बापाने सर्व प्रकारची खबरदारी घेतली होती, तसेच तयारीही केली होती. घरातून निघालेला हनुमंत वेशीपर्यंत पोचलाच नाही. खरे इप्सित साध्य झाले ते बबन्याच्या बापाचे. गावात तिसरा बळी गेला होता. हनुमंताच्या घरात आक्रोश झाला होता, तर बबन्याच्या घरी आनंद साजरा झाला. पोलीसही पुरते गोंधळून गेले होते. एका खुनाचा तपास पूर्ण होत नाही तोवर दुसरा खून पडत होता. सर्व खुनामागे फक्त एकच सामान्य धागा होता, तो म्हणजे हे खून म्हणजे कोणीतरी आपले अघोरी इप्सित साध्य करण्यासाठी दिलेले हे बळी होते. तसेच मृताच्या शरीरातून अवयव काढले जात होते. पण हे कोण करत होते या बाबतीत पोलीस आणि गावकरी पूर्णपणे अंधारात होते. जखूबाबाच्या झोपडीत बबन्याचा बाप आणि त्याची आई बसले होते.
तीन बळी पार पडल्या ती, आता शेवटचा एक पाहिजे हाय बास, जखूबाबा म्हणाला. जखूबा, पर कधी धन गावायचं? बबन्याचा बाप म्हणाला. मिळल मिळल, घाई करू न ग. अरे देवाचं काम हाय हे. कोपबेप झाला म्हणजे कायच मिळायचं नाही. वाटून दिलेली कामं करायची, फळं आपोआप मिळते ती, जखूबाबा म्हणाला. शेवटचा बळी द्यायची चर्चा बबन्याच्या घरात सुरू झाली होती. शेवटचं काम आणि त्यानंतर मिळणार गुप्तधन या सर्वांचा विचार करून बबन्याचा बाप आणि आई उत्साहात होते. बबन्या मधल्या घरात पुस्तक वाचत बसला होता. स्वयंपाकघरात त्याचे आईवडील बोलत बसले होते. शकू, आता शेवटचा बळी दिला म्हणजे झालं बघ आपलं काम. व्हय, मला तर नुसता पैसाच पैसा दिसतोया. पर आता शेवटचा बळी कुणाचा द्यायचा? आता बळी मारुती झगड्याचा. हे बोलणं ऐकून बबन्या बाहेर बेचैन झाला, पण तो गप्प राहिला. अभ्यासात बबन्याचे लक्ष लागले नाही. तो दिवस उजाडला होता. सर्व तयारी झाली होती. संध्याकाळचे सात वाजले होते. मारुती झगडे घरातून बाहेर पडला. ठरल्याप्रमाणे शाळेसमोरील पटांगण ओलांडून मारुती पुढे निघाला. छोट्या पायवाटेने मारुती चालत पुढे निघाला होता. त्याच्या मार्गावर कोणीतरी होते याचा मागमूसही त्याला नव्हता. एका झाडामागे बबन्याचा बाप लपून बसला होता. मारुती पुढे चालत होता. वेळ आली होती. बबन्याचा बाप चोर पावलांनी दबकत दबकत त्याच्या मागे गेला. डोक्यात प्रहार करणार इतक्यात जागेवरच थांब, नाहीतर गोळी घालीन. पोलीस आले होते. अचानक आलेल्या पोलिसांमुळे बबन्याचा बाप भांबावून गेला. तिथून निसटण्याचा त्याने प्रयत्न केला, पण हवालदार आणि पोलिसांनी त्याला पकडून त्याच्या मुसक्या बांधल्या. बबन्या समोर उभा होता. पोलिसांना बबन्यानेच सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. बा, तू केलं ते लई वंगाळ केलं बा. तेव्हा तुझं आणि आईचं बोलणं ऐकलं. पुढचा बळी मारुती काकाचा. हे ऐकून जीव राहिला नाही. मारुती काकाचा बळी तू दिला असता तर माझ्या मित्राचं किशाचं काय झालं असतं? त्याच्या आईनं तर रडून रडून जीव दिला असता. रातभर या विचारानं झोप लागली नाही मला. पण मनाशी पक्क ठरवलं होतं, मारुती काकाला मरू द्यायचं नाही. बबन्या रडत होता. बबन्याच्या बापाला पोलीस घेऊन गेले. त्याच्या या सर्व दुष्कृत्यात सहभागी असलेल्या बबन्याच्या आईला आणि जखूबाबालाही अटक करण्यात आली. चौकशी अंतर्गत एक फार विचित्र आणि मन भांबावून टाकणारी गोष्ट समोर आली. म्हणजे या सर्व खून अथवा बळीसूत्रामागे मुख्य सूत्रधार गावातील एक नामांकित व्यक्ती होती. या सर्व गोष्टीमागे गावचा सरपंच होता. सरपंचाला पोलिसांनी ताब्यात घेतले. सरपंचांनी पोलिसांना लाच देण्याचा प्रयत्नही केला, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. सरते शेवटी सरपंचांनी आपला गुन्हा मान्य केला आणि सर्व गोष्टींचा खुलासा केला.
गावातल्या माणसांचे गेलेले बळी म्हणजे सरपंचाच्या फायद्यासाठी केलेले अक्षम्य आणि अघोरी गुन्हे होते. यासाठी सरपंचाने जखूबाबाची मदत घेतली होती. जखूबाबाने या देवभोळ्या आणि परिस्थितीने गांजलेल्या माणसांना गुप्तधनाचे आमिष दाखवून बळी घेण्यास सांगितले आणि मुळात त्यामागे गुप्तधन, खजिना असं काहीही मिळणार नव्हतं. खरी संपत्ती मिळणार होती ती सरपंचाला. खून केलेल्या माणसाचे अवयव रातोरात विकले जात होते. बळी देण्यासाठी ठरवलेल्या माणसाला फितवण्याचे काम सरपंचाच्या माणसांचे होते. त्यांना तालुक्याला चांगलं काम देण्याचे आमिष दाखवले जात होते. कशा ना कशा प्रकारे संध्याकाळी घरून निघण्यास सांगायचे आणि तिथून पुढचे काम बबन्याच्या बापाचे होते. या प्रकरणात सहभागी असलेल्या सर्व व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि प्रकरणावर पडदा टाकला. गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. अशा प्रकारे गावातील घडलेल्या या मोठ्या खून सत्राचा पर्दाफाश झाला. गावकऱ्यांनाही एक मोठा धडा मिळाला होता. असे बळी देऊन अथवा दुसऱ्याचे घर उद्ध्वस्त करून कधीच कोणाचं भलं होत नाही. समाप्त. अशाच नवनवीन भयकथा आणि रहस्यकथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.